नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एक घडलेला किस्सा सांगतो, किंबहुना या पद्धतीचे किस्से पूर्वी किंवा आताही गावागावात घडलेले आहेत, घडत आहेत. माझा अतिशय जवळचा मित्र, त्याच्याकडे जवळपास 300 एकर अतिशय सुपीक अशी शेती होती. गावात त्याला किंवा त्याच्या कुटुंबाला श्रीमंत म्हणून ओळखलं जायचं. पण पूर्वीचे विशेषतः ब्राह्मण किंवा जमीनदार ज्यांच्याकडे खूप जमिनी होत्या ते काहीसे पुढे अय्याश झाले. त्यांना शेतीवर जाण्याची, शेती कसण्याची लाज वाटायची, ते आळस करायचे. मग त्यांच्याकडे जे मुनीम असायचे त्यांनी त्या शेतीत लक्ष घालायचं किंवा जे सालदार गडी असायचे त्यांनी त्या शेतीत राबायचं. असा लोकांच्या भरवशावर त्या शेतीचा कार्यक्रम चालत असे. आणि या पद्धतीचे म्हणजे माझ्या मित्राचे जे वडील होते ते सतत घरी असायचे. का तर मुलांना खेळवायला, गावातल्या टवाळखोर लोकांशी गप्पा मारायला आणि उरलेला वेळ बायकोला लोळवायला, त्यातच त्यांना आनंद असायचा. दिवसभर फक्त अय्याशी, उत्तमोत्तम पदार्थांवर ताव मारायचा, त्यानंतर पत्ते कुटत बसायचे. लोकांच्या भरोशावर शेती. बघता बघता त्या शेतीकडे दुर्लक्ष झालं. मग त्यातली काही शेती मुनिमानं बळकावली, काही शेती सावकाराच्या घशात गेली, कारण यांना वेळोवेळी प्रत्येक वेळी पैसे लागायचे. सवयी सगळ्या श्रीमंत जडलेल्या. गावातल्या साऱ्याच या पद्धतीच्या जमीनदारांनी मग आपल्या शेती विकल्या. जे स्वतः शेतात जाऊन शेती कसणारे होते किंवा आहेत तेच मोठे झाले, तेच खरे श्रीमंत शेतकरी म्हणून पुढे आले. लोकांच्या भरोशावर शेती करणारे संपले. मित्रांनो, शेती असेल, कुठलाही व्यवसाय असेल, कोणत्याही प्रोफेशनमध्ये आणि राजकारणात सुद्धा लोकांच्या भरवशावर काहीही करायचं नसतं.
जर आपण स्वतः बाहेर पडलो नाही, केवळ लोकांच्या विश्वासावर अवलंबून राहिलो तर राजकारणात देखील भल्या भल्या नेत्यांची वाट लागते. माझ्या या मित्राची 300 एकर शेती कुठल्या कुठे गायब झाली, हाती केवळ 3 एकर शेती उरली. त्यानंतर हाच मित्र आणि त्याच्या घरातले केवळ भाजी विकत घेण्यासाठी, 1 रुपया उधार आणण्यासाठी दिवसभर गावात वणवण भटकायचे, तेव्हा कुठेतरी त्यांच्या घरातली चूल पेटायची. मित्रांनो, गडकरींवरून मला हा किस्सा आठवला. मी आमच्या विदर्भासाठी, माझ्या नागपूरकरांसाठी खूप काही केलं आहे, खूप काही करणार आहे. त्यामुळे मी लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी बाहेर पडणार नाही, हे लोकसभा निवडणुका लागण्याआधी गडकरींनी केलेलं वक्तव्य. त्यानंतर निवडणुका लागल्या आणि त्यांचे जे पाठीराखे होते, जवळचे नेते होते, त्यांनी एक दिवस गडकरींच्या लक्षात आणून दिलं की तुम्ही केलेलं वक्तव्य उपयोगाचं नाही. जर तुम्ही प्रचारासाठी प्रसारासाठी बाहेर पडला नाहीत तर आपलं देऊळ पाण्यात आहे. गडकरींच्या तो प्रकार नक्की लक्षात आला. जात आडवी येते. तुम्ही मतदारांसाठी काहीही करा, कितीही करा, पण जातीची माती खाताना त्यांनी लाज सोडलेली असते. त्यांचं पूर्णतः उत्तम उमेदवाराकडे दुर्लक्ष होते आणि ते नको त्या नालायक उमेदवाराला निवडून आणण्यासाठी धडपड करतात, कारण तेथे जातीयवाद असतो. शेवटी गडकरी ऐन निवडणुकीच्या तोंडावर बाहेर पडले, झेपत नसताना वणवण भटकले, त्यांनी प्रचार केला आणि त्यानंतर ते कसे बसे त्या विकास ठाकरे यांना पराभूत करून लोकसभेला निवडून आले. मित्रांनो, विधानसभा निवडणुका जवळपास अगदी जवळ आल्या आहेत, म्हणूनच मला फडणवीसांना देखील सावध करायचं आहे. किंबहुना फडणवीस गडकरींच्या बाबतीत घडलेला प्रकार बघून आधीच कित्येक महिने आधी सावध झाले आहेत. जसं फोटोतल्या प्रतिमेकडे बघून बायकोला दिवस जात नाहीत, प्रेयसीच्या डोळ्यात केवळ फुंकर मारून तिचा मोतीबिंदू गायब होणार नाही, तेच लोकसभा किंवा विधानसभा मतदारसंघाचे.
नेत्यांना उगाचच वाटत राहतं की आपल्या पाठी आपले जवळचे नेते, कार्यकर्ते, मतदारसंघ उत्तम सांभाळत आहेत, पण ते अजिबात घडत नाही. भारदस्त मित्राबरोबर जसं देखण्या बायकोला सहलीला पाठवायचं नसतं, आपला मतदारसंघ हा देखील देखण्या बायकोसारखाच असतो. उफाड्या पत्नीसाठी काहीही कितीही केलं तरी ती प्रसंगी जशी मित्राची होऊ शकते, तेच गडकरींच्या बाबतीत घडणार होतं. पण मी काय काय केलं हे त्यांनी जेव्हा प्रत्यक्ष भेटून मतदारांना सांगितलं, थोडक्यात जेव्हा गडकरी त्या जमीनदारासारखे, माझ्या त्या मित्राच्या वडिलांसारखे वाड्यावरून खाली उतरले, तेव्हा कुठे कसे बसे लोकसभेला निवडून आले. आधी जे कधीही घडलं नाही आणि विदर्भासाठी इतरांनी आजतागायत केलं नाही ते फडणवीस आणि गडकरी यांनी संपूर्ण विदर्भासाठी आणि नागपूर शहरासाठी, नागपुरातल्या ग्रामीण भागासाठी केलं. पण त्यांचं हे दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व विसरून जर स्थानिक मोठ्या प्रमाणावर असलेला कुणबी समाज या अशा पद्धतीच्या कर्तृत्ववान देशव्यापी, राज्यव्यापी, देशाचं राज्याचं उत्तम नेतृत्व करणाऱ्या गडकरी किंवा फडणवीस पद्धतीच्या नेत्यांना केवळ जातीच्या कारणावरून अडचणीत आणत असेल तर मला असं वाटतं कुणबी समाजाच्या या भूमिकेवर हसावं की रडावं. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की आपल्या या राज्यामध्ये काही आमदार, काही खासदार त्या त्या मतदारसंघाची नितांत गरज आहे. म्हणजे उद्या जर याच मतदारांनी त्या बारामतीमधून पवार कुटुंबाला नो फेअर केलं तर नुकसान पवारांचं होणार नाही. ते उत्तम व्यावसायिक आहेत, संपत्तीच्या बाबतीमध्ये स्थिर स्थावर आहेत, नुकसान बारामतीकरांचं होणार आहे. तीच गत विदर्भाची. तुम्हाला ठाऊक आहे की आजतागायत एकाही नालायक नेत्यानं आमच्या या विदर्भासाठी काहीही केलं नाही. फडणवीस आले, गडकरी त्यांच्या सहकार्याला मदतीला धावले, तेव्हा कुठे बघता बघता अलीकडल्या 10 वर्षात 15 वर्षात विदर्भाचा प्रचंड कायापालट झाला. मी त्या विदर्भातला आहे, माझा जन्म तिथला आहे.
हरामखोर नेत्यांचा विदर्भ, ज्यांना काहीही देणं घेणं नसतं, पण गडकरी आणि फडणवीसांचा प्रभाव, त्यांचं वागणं बघून मग इतरही नेते खजील झाले आणि त्यातले जेव्हा काही आमदार खासदार झाले तेव्हा ते या विदर्भासाठी केवळ लाजेखातर काही बाही करायला लागले. मित्रांनो, केवळ जातीच्या राजकारणावरून, केवळ ते दोघे ब्राह्मण आहेत म्हणून जर तुम्ही त्यांना लाथाडणार असाल तर तुमच्यासारखे कपाळ करंटे तुम्हीच. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की गडकरी असोत किंवा फडणवीस, ते जेव्हा केव्हा निवडून येतात त्यानंतर आपल्या या विदर्भातले हे नागपूरकर राज्याची देशाची गरज असते, ते सत्तेमध्ये अतिशय महत्त्वाच्या पदावर असतात. त्यांच्या हाती राज्याचा देशाचा कायापालट करण्याची ताकद असते, शक्ती असते, निर्णयशक्ती असते. या पद्धतीच्या नेत्यांना, त्या देवेंद्र फडणवीसांना जर त्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात अडकून राहावं लागत असेल, प्रचारासाठी प्रसारासाठी मुक्काम करावं लागत असेल, तर मला असं वाटतं की नागपूरकर मतदार खऱ्या अर्थाने अद्याप सुशिक्षित नाहीत, त्यांचे विचार संकुचित आहेत. कृपया या पद्धतीच्या जातीपातीच्या संकुचित विचारांना थारा देऊ नका. आपल्याला आपला विदर्भ, आपला महाराष्ट्र खूप खूप पुढे न्यायचा आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ तसा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला. या मतदारसंघातून म्हणजे जेव्हा हा मतदारसंघ पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघानं ओळखल्या जाई तेव्हा येथून कुणबी समाजाचे भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे नेते विनोद गुडधे पाटील निवडून यायचे. त्यानंतर ते भारतीय जनता पक्षातनं बाहेर पडले आणि याच मतदारसंघातून फडणवीसांनी निवडणूक लढवली आणि ते या मतदारसंघातून सातत्यानं निवडून येतात. आपल्या या दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघाचा विकास आणि नागपूर शहराचा चौफेर सर्वांगीण विकास हाच फडणवीसांचा ध्यास आहे आणि असतो, हे नागपुरातल्या लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाला माहिती आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे अनिल देशमुख नाहीत की जे निवडून आल्यानंतर केवळ आपल्या कुटुंबाचा, आपल्या कुटुंबाच्या श्रीमंतीचा, फार तर काटोल विधानसभा मतदारसंघाचा विचार करतात. त्यांची ती संकुचित वृत्ती नाही, त्यांचं लक्ष उभ्या महाराष्ट्रावर असतं.
त्यांचा ध्यास विशेषतः विदर्भ आणि नागपूरच्या प्रगतीसाठी कायम असतो. या पद्धतीच्या डोळस नेतृत्वाला केवळ जातीपातीचं राजकारण पुढे करत नागपूरकर मंडळी किंवा दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातले मतदार त्या गडकरी पद्धतीनं अडचणीत आणत असतील, त्यांना आपल्याच मतदारसंघात या महत्त्वाच्या दिवसांमध्ये अडकवून ठेवणार असतील, तर मला असं वाटतं की तो दक्षिण पश्चिम मतदारसंघातल्या मतदारांचा संकुचित स्वभाव. किंबहुना यापुढे फडणवीसांनी देखील आपले जे जवळचे सहकारी आहेत, मित्र आहे, त्यांच्यावर मला असं वाटतं फारसं विसंबून न राहता सध्या ते ज्या पद्धतीनं लक्ष घालताय त्यापेक्षा अधिक वेळ त्यांनी विशेषतः या विधानसभा निवडणुकीनंतर देणं गरजेचं आहे असं मला वारंवार वाटत राहतं. पण अमुक एखादी आई जरी घराबाहेर असली, नोकरीनिमित्तानं ती बाहेर पडत असली, तरी दिवसभर तिचं लक्ष फक्त आणि फक्त आपल्या मुलांकडे असतं. तेच नेमकं आणि नक्की फडणवीसांचं. ते भलेही राज्यात फिरतात, ते सतत राज्याच्या राजकारणात, सत्तेच्या राजकारणात व्यस्त असतात, पण असा एकही क्षण नसतो की त्यांच्या हृदयातल्या एका कोपऱ्यात दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा विचार नसतो. ते सतत या ना त्या कारणानं आपल्या या मतदारसंघातल्या मतदारांशी, नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी संपर्कात असतात. कृपया या पद्धतीनं त्यांना अडचणीत आणू नये. पुन्हा एक वार समस्त मतदारांनी फडणवीसांच्या पाठीशी जर उभं राहिलं तर मला नक्की खात्री आहे आपला विदर्भ, आपलं नागपूर खूप खूप पुढे निघून जाईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.